कबूतरखान्यांसंदर्भात हायकोर्टात सुनावणीला आता सुरुवात झाली आहे. सार्वजनिक आरोग्याच्या मुद्द्यावर सरकारचं दुमत असण्याचं कारण नाही. कबूतरखान्यावरील सुनावणी दरम्यान हायकोर्टाने ही टिप्पणी केलेली आहे. कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय तज्ज्ञांच्या आधारेच घेण्यात आला असं कोर्टाचं म्हणणं आहे. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे हा आमचा उद्देश असल्याचं सुद्धा या दरम्यान कोर्टानं सांगितलंय. सकाळी सहा ते सात या वेळेत दाणे टाकण्यास परवानगी द्या असे अशी मागणी मुंबई पालिकेची होती. तर त्या दरम्यान कोर्टानं मात्र या मागणीवरती आता उत्तर दिलंय. कबूतरखान्यासंदर्भात हायकोर्टामध्ये आता महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत जोडले. धनंजय, आपण पाहतोय कबूतरखान्यावरील सुनावणी दरम्यान हायकोर्टाने एक महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार, त्यांच्या निर्णयानुसार हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. काय घडते नेमकं या सुनावणी दरम्यान?
खरं तर आपण जर पाहिलं तर या कबूतरखान्याच्या विषयावरून आज न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान आपण जर पाहिलं तर काही महत्त्वाचे मुद्दे यावेळेस मांडण्यात आले आणि त्यापैकीच एक महत्त्वाचा मुद्दा होता की सार्वजनिक आरोग्याला आणि या सगळ्या गोष्टीला धोका निर्माण होतो, त्यामुळे हे कबूतरखाने बंद करण्यात यावे. मात्र दुसरीकडे या कबुतरांचं काय असा सुद्धा एक प्रश्न होता, त्यामुळे महापालिकेने एक या, या सगळ्या संदर्भातली परवानगी जी आहे एका पद्धतीने ती न्यायालयाकडे, उच्च न्यायालयाकडे मागितलेली. त्यामध्ये असं म्हटलं आहे की सकाळी एक तास जो आहे तो या कबुतरांना त्यांचं खाद्य जे आहे ते देण्याची परवानगी ही कोर्टाने द्यावी आणि ही वेळ जी आहे ती सकाळी सात सकाळी सहा ते सात अशी एक तासाची वेळ ही देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे महाकाय महापालिकेकडून ही मागणी करण्यात आली. आता यावर उच्च न्यायालय नेमकं काय निर्णय देते हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काल सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सुद्धा या सगळ्या संदर्भातली बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर कंट्रोल फीडिंगचा पर्याय होऊ शकतो का या सगळ्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली होती. त्यामुळे हा एक पर्याय असू शकतो आणि जर उच्च न्यायालयाने ती परवानगी दिली तर कंट्रोल फीडिंग करता येऊ शकतं का हे सगळं सुद्धा पाहावं लागेल. या सगळ्या संदर्भातला खरं तर आता उच्च न्यायालय अहवाल मागवतोय की नेमकं एक तास जे आहे ती या कबुतरांना त्यांचं खाद्य देण्याची परवानगी देते, हे सगळं आता पाहावं लागेल. सध्या सुनावणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्येच आता महापालिकेने ही मागणी केली एक तासाची, सकाळी एक तास जो आहे तो या कबुतरांना खायला त्यांचं खाद्य देण्याची परवानगी.
अगदी नक्कीच धनंजय, या सुनावणी दरम्यान काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजे अपडेट वेळोवेळी आपल्याकडून घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप.